कोणून ठेवता मतदान तुम्ही? कोणून ठेवता काय? कोणून ठेवता मतदान तुम्ही? तुम्ही कोणून ठेवता काय मतदान? मतदान कोणून ठेवता काय? मतदान कोणून ठेवता? कशामुळे मतदान कोणून ठेवलंय? मतदान कोणून ठेवल्या? कस काय ठेवल्या? मतदान कोणून ठेवता तुम्ही? तुम्ही दहशत करायला, दहशत करायला, दहशत. माणिक चव्हाण होमी दहशत करायचा काय?
भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी पूर्ण साफ पराभव त्यांना डोळ्यासमोर दिसत आहे.
डांबून ठेवल्याचा प्रकार.
म्हणून त्यांनी या तिन्ही तालुक्यात इथल्या मंगल कार्यालयामध्ये मुस्लिम समाजाचे त्या ठिकाणी 400 लोकांना आमिष देऊन त्या ठिकाणी 400 ते 500 लोकांना तिथं बोलवल्या गेलं आणि नंतर चर्चा करण्यासाठी म्हणून बोलवलं आणि ते दार लावून घेतले त्या मंगल कार्यालयाचे आणि त्यांना तिथं डांबून ठेवण्यात आलं.
काँग्रेसचे उमेदवार तिरुपती कदम कोंडेकर यांचा आरोप. अर्धापूर येथील मतदान केंद्रावर मतदारांच्या मोठ्या रांगा.
जेव्हा आम्हाला एक गोष्ट लक्षात आली, आमचे तालुका अध्यक्ष वानखेडे साहेब आणि सगळेजण त्या ठिकाणी गेले आणि गेल्याच्या नंतर तिथं गोंधळ करून त्याचे व्हिडिओ सुद्धा आमच्याकडे आहेत. त्या लोकांना आम्ही तिथून बाहेर काढलं. त्या लोकांनी तिथल्या अक्षरशः कुलूप तोडून तिथून बाहेर निघाले आणि बाहेर काढल्याच्या नंतर इथं मतदानाच्या केंद्रावर आलेलं असताना एक मतदानाचं केंद्र 5:45 हे सगळे लोक या ठिकाणी आले. एक बूथ बंद केलं, एक बूथ चालू आहे, पण अजून या ठिकाणी एवढी लाईन लागलेली असताना देखील अजूनपर्यंत यांना मतदानाच्या चिठ्ठ्या दिल्या गेलेल्या नाहीत. टाळाटाळ या प्रशासनाच्या वतीनं होत आहे. महिला इथं मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यांना भाजपच्या वतीनं दगडफेक करून हाकलण्यात येत आहे. हे अतिशय नंगा नाच या ठिकाणी दबावाचा या ठिकाणी होतोय. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमची एवढीच मागणी आहे, मतदानापासून लोकशाहीमध्ये वंचित ठेवणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. तर मतदानापासून कोणी वंचित ठेवणं आमची एवढीच मागणी आहे.